नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण घरच्या घरी मलाईदार पंजाबी स्टाईल लस्सी कशी बनवायची ते पाहणार आहोत. सगळ्यात सोपी रेसिपी आहे, अगदीच 5 मिनिटात बनवून तयार होते. उन्हाळ्यात काहीतरी थंडगार खायची इच्छा झाली की पटकन ही लस्सी आपण बनवू शकतो. लस्सी बनवण्यासाठी काही खास टिप्स व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे एका मोठ्या बाउलमध्ये फ्रेश दही घेऊयात. तुम्हाला जितकी लस्सी बनवायची आहे तितक्या प्रमाणात तुम्ही इथे दही घ्या, पण दही घेताना ते फ्रेशच घ्यायचं, आंबट दही यासाठी वापरायचं नाही. त्याशिवाय ते म्हशीच्या दुधापासून बनवलेलं हवं, म्हणजे बाजारात जशी दाणेदार दाटसर लस्सी मिळते तशीच आपली देखील ही घरगुती लस्सी बनेल. गाईचं दूध पातळ असल्यामुळे त्यापासून बनवलेलं दही मलाईदार बनत नाही, त्यामुळे म्हशीच्या दुधापासून बनवलेलं फ्रेश दहीच लस्सीसाठी वापरा. तुम्हाला जर परफेक्ट दही बनवायला शिकायचं असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ अवेलेबल आहे. शिवाय व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही नक्की चेक करा. तर एक मोठी वाटी भरेल इतकं हे दही आहे. हे दही आपण एका मोठ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात. आता एखादा हँड विस्कर किंवा रवी घेऊन हे दही छान असं फेटून घ्यायचं. ताकासाठी जसं आपण स्मूथ दही फेटतो तसं हे दही फेटायचं नाही. दही थोडंसं दाणेदार दिसलं पाहिजे इतपतच ते फेटायचं, कारण आपण याची लस्सी बनवणार आहोत, नाहीतर लस्सीऐवजी स्मूथी तयार होईल. तर तुम्ही इथे बघू शकता छान दाणेदार असं हे दही बनलेलं आहे. आता यामध्ये आपण पिठी साखर टाकूयात. पिठी साखरच वापरायची, नाहीतर पुन्हा साखर विरघळण्यासाठी आपल्याला दही फेटत बसावं लागेल आणि मग लस्सीचं जे दाणेदार टेक्स्चर आपल्याला हवं आहे तसं ते मिळणार नाही, त्यामुळे शक्यतो पिठी साखरच वापरायची. तर इथे मी नेहमीच्या आपल्या पोहे खाण्याच्या चमच्याने 2.5 चमचे पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लस्सीची जी गोडी आहे ती कमी जास्त करू शकता. त्याचसोबत इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पावडर ही ऑप्शनल आहे लस्सीमध्ये, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकली तरीही चालेल. आता हे सर्व पदार्थ थोडेसे आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही जर मुलांना लस्सी देणार असाल तर आदल्या रात्री काजू बदाम भिजत टाकायचे आणि दुसऱ्या दिवशी काजू बदामची पेस्ट करून यामध्ये तुम्ही घालू शकता. तर अगदी जास्त फेटत बसायचं नाही आहे आपल्याला. इथे आपले हे सर्व पदार्थ मिक्स झालेले आहेत. आता आपण याची कन्सिस्टन्सी चेक करूयात. आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी एकतर तुम्ही पाणी वापरू शकता किंवा दूध वापरू शकता. इथे मी थंड पाण्याचा वापर केला आहे, तुम्ही पाण्याऐवजी दूध देखील वापरू शकता. रूम टेम्परेचरचं दूध वापरायचं. तुम्ही घेतलेलं दही जर आंबट असेल तर दुधाचा वापर करा, म्हणजे लस्सी आंबट लागणार नाही. हवं तर यामध्ये बर्फ टाकू शकता किंवा थंड पाणी वापरलं तरीही चालेल. आता पाणी टाकून लस्सी थोडीशी मिक्स करून घेऊयात.
इथे तुम्ही लस्सी पाहू शकता, एकदम परफेक्ट मलाईदार अशी ही panjabi lassi बनवून तयार आहे. जर तुम्हाला याहून थोडी पातळ लस्सी आवडत असेल तर तुम्ही अजून थोडं दूध किंवा पाणी यामध्ये ॲड करू शकता. शक्यतो दूधच वापरा, दुधामुळे लस्सीला एकदम छान चव येते. एकदम परफेक्ट थंडगार आणि दाणेदार अशी panjabi lassi इथे बनवून तयार आहे. आता लस्सी सर्व करताना तुम्ही यावरती मलाई टाकू शकता. मलाई नसेल तर साईचं जर दही लावलेलं असेल तर वरती छान मलाई येते साईच्या दहीला, तर ती देखील तुम्ही इथे वापरू शकता. वरून थोडीशी वेलची पावडर घालून आपण छान गार्निश करूयात. आणि इथे आपली एकदम पंजाबी स्टाईल दाणेदार आणि घट्टसर दाटसर अशी थंडगार लस्सी बनून तयार झाली. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्यासोबत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे अशाच छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.